अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र चौदावा अध्याय कथा सारासहित. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. साय्यदेवाचे प्राणसंकट टळले. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रेयांनी लोकोद्धारासाठी भारतवर्षात श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती व श्री स्वामी समर्थ असे क्रमाने तीन अवतार घेतले. श्री गुरुचरित्र या ग्रंथात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या अद्भुत लीलांचे वर्णन आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र काशी येथे ज्ञानवृद्ध वयोवृद्ध अशा कृष्ण सरस्वतींकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली आणि तीर्थयात्रेस निघाले. ते वासर ब्रह्म ब्रह्मेश्वर तीर्थास आले असताना त्यांनी एका ब्राह्मणाला नदीमध्ये आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. त्याला उदरव्याधीने पुरते गांजले होते. तेथे साय्यदेव नावाच्या एका ब्राह्मण ग्रामाधिकाऱ्याने श्रीगुरूंना आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले. त्याने व त्याची पत्नी जाखाईने श्रीगुरूंची पूजा करून त्यांचा उत्तम पाहुणचार केला. श्रीगुरूंना, त्यांच्या शिष्यांना व त्या व्याधिग्रस्त ब्राह्मणाला सुग्रास भोजन दिले. श्रीगुरूंच्या कृपेने त्या भोजनानंतर ब्राह्मणाची उदरव्याधी कायमची गेली. पूर्ववृत्त संपूर्ण. या सेवेने प्रसन्न झालेल्या गुरुं श्रीगुरूंनी साय्यदेवाला अनेक उत्तम आशीर्वाद दिले. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, मी ज्याची चाकरी करतो तो यवन ब्राह्मण घातकी असून तो माझा वध करणार आहे. मग आपला आशीर्वाद कसा फलद्रूप होणार? श्रीगुरूंनी त्याला निशंक मनाने यवन भेटीस जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे तो यवनांकडे गेला असता साय्यदेवाचे अग्निसमान भयंकर तेजस्वी रूप पाहून त्याला ग्लानीच आली. तेवढ्यात त्याला एक स्वप्न पडले. त्यात कोणी ब्राह्मण शस्त्राघाताने आपला वध करीत आहे असे दृश्य दिसले. त्याला भीतीने जाग आली. या ब्राह्मणाचा वध केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने साय्यदेवाला वंदन केले. वस्त्रादिकांनी सन्मान करून त्याला सुखरूप पाठ परत पाठविले. प्राणसंकट टळले होते. साय्यदेव श्रीगुरूंना शरण गेला. कृप गुरुकृपेने त्यांचे संपूर्ण संपूर्ण कल्याण झाले. कालांतराने तो सपरिवार गाणगापुरास जाऊन राहिला. श्रीगुरूंचे शिष्यत्व पत्करून त्याची त्यांची अहोरात्र सेवा करू लागला. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविशेखा, एक चिंते प्रे परियेसा. जय जयाजी योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणांसी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्यांचे वचन, संतोषे सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारोनी.
एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली त्यांचे भुवनी. तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर. पूजा केली विचित्र म्हणोनी आनंदे परियेसा. तया सायंदेव जिज्ञासी श्रीगुरु बोलती संतोषी. भक्त व्हावे वंशावंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन सायंदेव नमन करून माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी जय जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या माये दिससी. नरू वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तूची होसी. ब्रह्मा विष्णू ओम केशी विश्वव्यापक तूची होसी. ब्रह्म विष्णू ओम केशी धरिले स्वरूप तू मानवासी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णावयासी शक्ती कैची आम्हासी. मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सदगती. ऐशी विनंती करुनी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो. प्रति संवत्सरी ब्राह्मणांसी घात करीतो जो बहुवंशी. यांची कारणे आम्हासी बोलावितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयांप्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सोडोनी त्वा जावे क्रूर यनांते भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविल आम्हा प्रती. जोवरी परतोनी तू येसी असो आम्ही भरवसी. तू आलिया संतोषी जाऊ मग येथून या. निजभक्त आमुचा तूची होसी. परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी. वाढे संतती तुझी बहुत तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी कालांतक यम देखा. यव यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणांते पाहता कैसा. ज्वालारूप होता झाला विनमुख होऊनी गृहात. गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी. श्री गुरु ध्यानातसे कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरु कृपा असे जयांसी काय करील यवन दृष्ट गरुडाचिया पिलियासी. सर्प कैसा डंसी तैसी त्या ब्राह्मणांसी. असे कृपा श्री गुरूंची का एखादे सिंहासी. ऐरावत केवी ग्रासी श्री गुरुकृपा ज्यांसी. कली काळाचे भय नाही ज्याचे हृदयी गुरुस्मरण. भय कैचे तया दारुण काळ मृत्यू न बांधे. जाण अपमृत्यू काय करील. ज्यांसी नाही मृत्यूचे भय त्यांसी यवन करील काय. श्री गुरुकृपा ज्यांसी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला ब्रह्मे करून. दृढ निद्रा लागता जाण श शरीर स्मरण नाही त्यांसी. हृदये ज्वाळा होऊनी त्यांसी जागृत होऊनी परियेसी. प्राण प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणांजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. तून ते पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी. निरोप देत तया वेळी संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर. गंगातीरी जाय लवकर श्रीगुरूंचे दर्शनासी. देखनिया श्रीगुरूसी नमन करी भावेंसी स्तोत्र करी बहुवसी. सांगे वृत्तांत आद्यंत संतोषोन श्री गुरुमूर्ती. तया द्विजा आश्वासिती दक्षिणे देई दिशा दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण. आपण येईन समागमे तुमचे चरण विणे देखा. राहू न शके क्षण एका संसार सागर तारका. तूची देवा कृपासिंधू उद्धारा या सागरांसी. गंगा आली भूमीसी तैसा स्वामी आम्हासी. दर्शने उद्धारा आपुल्या भक्तवत्सल्य तुझी ख्याती. आम्हा सोडणे काय नीती सवेंची घेऊ हे निश्चिती. म्हणोनी चरणी लागला येणे परी श्रीगुरूंसी. विनवी विप्र भावनेसी संतोषोनी विनवेसी. श्रीगुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे. तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे. स्व संवत्सरी पंचदशी आम्हा आम्ही तुमचे ग्रामा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रांत तुम्ही आम्हा भेटावे न करी चिंता असा असा सुखे. सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणोनी हस्त ठेवी मस्तकी. भाक देती तये वेळी ऐसे परी सांगोनी. श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी. वैजनाथ महाक्षेत्र ते समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धी सिद्धासी कारण काय गुप्त. व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुनी विस्तारोन सांगे नामधारकांसी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करोनी एकाग्र एक एका श्रोत्रे सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी. तया गुरूंते निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ. यवन भय रक्षित थोर भाग्य तयांचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वते त्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे दृष्टयवनशासनं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयप्रीतमस्तु. ओवी संख्या श्री गुरुदत्तात्रेय प्रीतमस्तु. श्री गुरुदेव दत्त.